शहादा तालुक्यात मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील रस्ता दुरुस्तीत गंभीर अनियमितता, काटेरी झुडपे व थातूरमातूर साफ करूनच दुरुस्ती दाखवली. शहादा तालुक्यातील मडकानी ते पिंप्राणी या मार्गावर मुख्यमंत्री ग्रामसडक योजने अंतर्गत करण्यात आलेल्या रस्ता दुरुस्तीच्या कामाबाबत गंभीर प्रकार समोर आला आहे. प्रत्यक्षात रस्त्याची दर्जेदार दुरुस्ती न करता केवळ काटेरी झुडपे, थातूरमातूर साफसफाई करून काम पूर्ण झाल्याचे दाखवून शासनाची दिशाभूल केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. या मार्गावर खड्डे, खराब डांबरीकरण, कडेला धूप व पावसाळ्यात पाणी साचण्याच्या समस्या जशाच्या तशा असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. तरीही कागदोपत्री मात्र रस्त्याची दुरुस्ती पूर्ण झाल्याचे दाखवण्यात आले असून कामाच्या दर्जाबाबत गंभीर शंका निर्माण झाल्या आहेत. नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा असताना ग्रामीण भागातील मूलभूत सुविधांकडे संबंधित विभागातील अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोपही होत आहे. आदिवासी व दुर्गम भागातील नागरिकांसाठी अत्यावश्यक असलेल्या रस्त्यांबाबत अशी हलगर्जीपणा झाल्यास वाहतूक, आरोग्यसेवा व शिक्षणावर विपरीत परिणाम होतो, असे ग्रामस्थांनी सांगितले. या कथित कामासाठी शासनाचा निधीचा गैरवापर झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी, कामाचे तांत्रिक ऑडिट, संबंधित ठेकेदार व जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई, तसेच रस्त्याची पुन्हा दर्जेदार दुरुस्ती करण्याची मागणी जोर धरत आहे. या संदर्भात संबंधित विभागाने तातडीने वस्तुस्थिती तपासून नागरिकांसमोर स्पष्ट भूमिका मांडावी, अन्यथा आंदोलनाचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे.